हे छगन भुजबळ जेलमध्ये होते. दिवस दिवसभर यांचा पुतण्या माझ्या बंगल्यावर बसलेला असायचा की यांना काही करून जामीन मिळवा, पुन्हा आम्ही राजकारणात दिसणार नाही. आणि आता एवढा तोरा, अहो चुहे खाकर बिल्ली चली हज में. कोर्ट सुरू झाल्यानंतर आम्ही ज्या मंत्र्यांच्या केसेस पेंडिंग आहेत त्या विषयावर भारतीय जनता पार्टी म्हणून डायरेक्ट विचारणा पिटिशन असं मी त्याला नाव देणार आहे, विचारणा पिटिशन या नावाने पिटिशन दाखल करणार आहे की तीन वर्षापूर्वी भुजबळ यांना जामीन झाल्यानंतर सामान्य माणसाच्या त्यानंतर तारखा पडतात, यांच्या काय नाही तारखा पडल्या, हा त्यांना निर्दोष करून टाका ना. ते जामिनावर बाहेर, केसेस अजून पेंडिंग. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही विचारणा याचिका दाखल करणार. आपल्या पायाखाली काय जळतंय ते बघा ना. तुम्हाला निर्दोष केलं का? तुम्ही स्वतः कोर्टामध्ये केस मेन्शन करा, तारखा लावून घ्या, निर्दोष व्हा, मग छातीठोकपणे बोला. तुमच्यावरच्या केसेस अजून क्लिअर झाल्या नाहीयेत. नव्या नव्याने जे काही विषय आले त्या त्याच्यात पण तुमचं नाव येऊ शकतं.